नाही, बढत तर त्यांच्यामुळं झाली शंभर टक्के, हे आम्हाला बी मान्य आहे. पण हिथं पंकजाताईंनी आणि धनंजय मुंडे, आता धनंजय मुंडे हे मंत्री आहेत, सरकारच्या वतीने आले असतील, पंकजा मुंडे ह्या आल्या, एक समाजाचं आंदोलन चालू आहे.
समाज
आता त्याच्यावर काहींची प्रतिक्रिया काय येते की बुवा आता कशा आल्या, पहिल्यांदा कुठं गेल्या त्या मराठा आरक्षणाच्या जे आंदोलन चालू होतं उपोषण आंतरवली सराटीमध्ये, तिथं का नाही आल्या? अहो आम्ही असं कधी म्हटलोत का? हाके सरांचं उपोषण इथं चालू आहे, आंतरवली सराटीला मुख्यमंत्री शिंदे साहेब आले, प्रचंड मराठा समाजाचे नेते आले, आम्ही असं कधी म्हटलोत का? ओबीसीचा एखादा माणूस असा म्हटला का का शिंदे साहेब का आले आणि इथं का नाही आले असं म्हटलोत का? मग पंकजाताई आज जर इथं आले असते तर एवढं पोट दुखायची तुमची काय गरज आहे? हा, धनुभाऊ धनंजय मुंडे गेलते ते समजा सरकारमध्ये होते, सरकारच्या वतीनं गेले होते, पण पंकजाताई इथं आले असतील. शेवटी तुम्ही जसं तुमच्या समाजाचा तुम्हाला कळवळा येतो तसं पंकजाताईला त्यांच्या ओबीसीचा कळवळा येणं साहजिक आहे ना. आणि ते तर माझ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये तर खूप आहे, खूप आहे.
बाईक पडली माझी.
आता दोन माणसं जर एस टीत शेजारी बसले तर त्याला विचारते तुमचं नाव आडनाव काय, आडनावावरून तो जर असला आपल्या समाजाचा तर बोलतेत, नाहीतर विरोधी समाजातला असला तर त्याला बोलणं सुद्धा टाळतेत.
आडनावावरून समजलं.
इथपर्यंत जातीवाद आलेला आहे. जरी कोणी म्हणत असेल जातीवाद नाही आहे किंवा काही नाही आहे, पण शंभर टक्के आहे. आज कुणी कोणाला बोलायला सुद्धा तयार नाही. ओबीसी मराठा हा वाद खूप प्रचंड भयंकर आहे सध्या.
तर कधीपासून वाढला असं वाटतं तुम्हाला?
आज हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जे जरांगे पाटलांनी आंदोलन केलं तिथून पुढं हा वाद जास्त फोफावला, म्हणजे हा जातीवाद. आता त्यांना आमचा विरोध नाही आहे, तुम्ही मराठा समाजांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही त्या मराठा समाजामध्ये जन्माला आहात, तुम्हाला तुमचं आरक्षण मागणं हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, हक्क आहे तुमचा, तो मागावा. पण कुणाच्या तरी टोपल्यातून अर्धी भाकर आम्हाला द्या असं म्हणू नये. तुम्ही स्वतंत्र तुमची चूल मांडा, तिथं भाकरी करा खा, आम्ही आमचं काहीही म्हणणं नाही, फक्त आमच्या जी टोपल्यात आहे ती तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही. हीच ओबीसींची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी हाके सरांनी इथं जे आंदोलन उभारले त्या त्या आंदोलनाच्या रूपानं पूर्ण ओबीसी हा एकवटलेला आम्हाला, आम्ही बी पाहतो, तुम्ही बी पाहता.
आता जसं तुम्ही म्हणालात की
माझं नाव शहादेव गर्जे, बीड जिल्ह्यातून आष्टी तालुका खिळद गावातून गावामधून आलो मी.
अच्छा, या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचं उपोषण चालू आहे, त्या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
लक्ष्मण हाके सरांच्या मार्गदर्शनानं आज पूर्ण ओबीसी समाज एकवटला आहे आणि जे ओबीसींना मिळालेलं आरक्षण आहे याच्यामध्ये जे मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी होती याच्या विरोधामध्ये म्हणजे त्या आरक्षण ओबीसीमधून देण्याला विरोध म्हणून हाके सरांनी जे आंदोलन सुरू केलं आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलो.
फ्रेममध्ये येताल तुम्ही बस.
ज्या वेळेस ओबीसींना आरक्षण दिलं त्यावेळेस काहीतरी निकष निकष तर लावलेले असतील.
निकष
मग आता जे समजा तुमच्या खिशामध्ये शंभर रुपये आहेत आणि माझ्याकडे पैसे नाहीत, मग माझ्याकडे पैसे नाहीत मग मी कुठून तरी ते उपलब्ध करायला पाहिजेत ना, का तुमच्याच खिशातून मला पन्नास रुपये द्या असं म्हणणं योग्य आहे का? नाही आहे. ओ मराठा समाजांना आमचा ओबीसींचा आरक्षणाला विरोध नाही आहे, पण त्यांनी त्याच्या व्यतिरिक्त जे दहा टक्के दिलंय त्याच्यात आणखीन बारा टक्के मागावं, पंधरा टक्के मागावं, त्यांना आमचा पाठिंबा राहील.
म्हणजे जे दहा टक्के दिलेलं आहे त्या टक्क्यात वाढ जरी झाली तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही,
हो, तर आम्हाला काही हरकत नाही आमची, पण हा फक्त ओबीसी मधून आरक्षण नकोय.
तुमच्यातलं गेलं नाही पाहिजे.
मग आमचं आम्ही गरीब आहोत, आम्ही वंचित आहोत असं समजूनच आम्हाला आरक्षण त्यावेळेस दिलं असेल ना, काहीतरी निकष लावून.
आता ह्या हा ज्या पद्धतीनं आता परत आपण राजकीय मुद्द्याकडे येऊया. काही युवकांनी आत्महत्या केल्या, खरंच तर ते चुकीचं आहे, तसं करायला नाही पाहिजे कुणी, कारण ताईंचंही तेच म्हणणं आहे की आपण लढून परत एकदा उभे राहू. ठीक आहे, आपला पराभव झालाय, पण आत्महत्या करणं हा मार्ग नाही आहे, तो कुणी अवलंबू नये. तर ज्या पद्धतीनं समाजामध्ये रोष आहे किंवा मतदारांना वाईट वाटतंय, त्या काय भावना आहेत? तुम्ही आता जाणून आहात, तुम्ही त्यांच्याच मतदारसंघातले मतदार आहात.
नक्कीच आत्महत्या करणं हा मार्ग नाहीये, नक्कीच तो चुकीचा मार्ग आहे, पण त्याच्यामधून एक बोध घेण्यासारखा आहे सर. एखाद्या नेत्यासाठी जर एखादा तरुण, दोन तरुण, चार तरुण समजा आत्महत्या करीत असतील तर त्या नेत्या नेता किती खंबीर असेल आणि त्या नेत्याला ते किती मानत असतील किंवा त्या नेत्याची उंची त्या आत्महत्या केलेल्या माणसांच्या नंतर ती जाणवते.
मनात
नेता नेता किती उंचीचा आहे.
सरकारने आता कशा पद्धतीचे पावलं उचलायला पाहिजे, काय केलं पाहिजे सरकारने, काय वाटतं तुम्हाला एक ओबीसी म्हणून?
सरकारनं आमच्या आरक्षणाला धक्का न लावता दहा टक्के जे दिलंय त्याच्यात जर आणखीन वाढ करता आली तरी एक दोन टक्क्याची वाढ करून त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं, त्यांना आमच्या शुभेच्छा असतील. हा नाही बरोबर आहे ना, असं तोंडी सांगणं आणि कागदावर सांगणं, लेखी स्वरूपात घेणं ह्याच्यामध्ये फरक आहे ना. आणि ते बरोबर आहे. कुणीतरी सरकारच्या वतीनं जबाबदार व्यक्तीनं किंवा राज्यपाल असतील ह्यांना लिहून द्यायला पाहिजे. आता हे काय म्हणते, समजा सरकार काय म्हणतं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण देऊ. अहो, आरक्षण धक्का न लावता देणार हे, हे तर कसं दाखवायला तर पाहिजे. तुम्ही ओबीसीतूनच द्यायचं म्हणतात, मग ओबीसीतूनच दिल्यावर एक हंडाभर पाणी आहे, त्याच्यातले दोन तांबे जर काढून घेतले तर त्याचं रिकामं होणार आहे. मग ते म्हणतात रिकामं होणार नाही, मग रिकामं कसं होणार नाही हे तर सांगायला पाहिजे.
बरोबर
त्याच्यासाठी हाके सर इथं बसलेले आहेत ना उपोषणाला.
बरोबर, अगदी बरोबर. तर आता ज्या पद्धतीनं आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि मराठा समाजाकडनं किंवा मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं सांगितलं जातं की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत, काय वाटतं तुम्हाला ओबीसींचं कशा पद्धतीचं अ, प्रत्युत्तर असेल या गोष्टीला?
सगळ्यात पहिलं जरांगे पाटलांना आमच्या शुभेच्छा.
अच्छा,
त्यांनी यावं राजकारणात पाहावं, देश कसा चालवायचा, राष्ट्र कसं चालवायचं, हे इथं बसून आपल्याला बोलणं सोपं आहे, तिथं किती अवघड आहे. ह्यां त्यांनी त्यांचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करावेत मतदारसंघात, त्यांचे निवडून आणावात आणि स्वतःचं आरक्षण स्वतःने घ्यावं, त्याच्यासाठी आमच्या त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद. चालेल.